आपल्याला पैसे समजून घ्यायचे आहेत, पैसे, बरोबर आहे. आपल्याला जर व्यवहार ज्ञान करायचा असेल तर प्रत्येक गोष्टीला हल्ली काय लागतो? पैसा. काय लागतो? पैसा. काय लागतो?
पैसा.
तर आता बघा, तुमच्यासमोर इथं मी पैसे ठेवलेले आहेत. दिसतात तुम्हाला पैसे? बघा, दिसतात. आता याच्यामधली 50ची नोट कोण दाखवते? 50ची नोट दाखवा, हातात घ्या आणि मला दाखवा 50ची नोट. थांबा, बघू द्या. बरोबर आहे 50ची नोट? ओके, चला. 100ची नोट कोण दाखवेल? तू दाखव. हां, किती? 100ची नोट. चला, गर्दी करू नका. हां, आता याच्यामध्ये मला 5 रुपये तू दाखव रे. थांब रे, हे सगळ्यांनी दाखवायला पाहिजे, बरोबर आहे? एकालाच बरोबर आहे, 5 रुपये. त्याच्यानंतर आता मला एकूण 10 रुपये पाहिजेत. वेद, तू मला 10 रुपये काढून दे त्याच्यातून. 10 रुपये कर एकूण. एकूण 10 रुपये पाहिजे. हां, तिथं ठेव, मी बघते. बघूया वेदनी काय केलं आहे. 10 रुपये बघू द्या. हां, बघूया वेदनी. आता दोन 5ची नाणी काढलेली आहेत बाजूला, म्हणजे बरोबर आहे, 5 आणि 5 10, बरोबर आहे. आता दोन दोनची नाणी आहेत ना तिथं, ती बघा, ती घ्या आणि 10 रुपये करून दाखवा मला. दोनचा पण नाणा घ्या, एकचा पण घ्या आणि 10 करून दाखवा मला. इकडं इकडं करा, इकडं ठेवा. हां, मला 10 पाहिजे, एकूण 10 रुपये पाहिजे. त्याच्यामध्ये दोनचा नाणा पण घ्या, एकचा पण घ्या आणि पाचचा पण घ्या आणि 10 रुपये करून द्या मला. थांबा, हिनी शिवण्यानी काय दिलंय बघू द्या. शिवण्यानी काय केलंय बघू द्या. शिवण्यानी काय केलंय? संपूर्ण दोनची नाणी घेतली तिने. ठीक आहे, चालेल. 10 रुपये तिने करून दिलेले आहेत, कारण दोनची पाच नाणी घेतलीत म्हणजे 10 रुपये झालेले आहेत, बरोबर आहे. आता वेद, तू असं कर की पाचचा नाणा घे, एकचा घे आणि दोनचा, असे मला 10 रुपये करून दे. चल, त्याच्यात पाचचा नाणा पण पाहिजे. घे लवकर, इथं ठेव, बाजूला काढायचा. पाचचा नाणा घे, इथं ठेव ना, इथं ठेव ना. हां, पाचचा घेतला, दोनचा. किती रुपये झाले हे बघ आधी.
7.
7 झाले. आता एकचा घे. हां, 8 9 झाले. आता बघू, बघू द्या. 5, 6, 7, 8, 9 आणि 1 10. जोरात टाळ्या वाजवा, बरोबर. ओके, आता मला 25 रुपये पाहिजेत. 25 रुपये, 25. हां, चल कर कसा वेद. 25. नाणी नको, नोटांचा पण वापर करू शकता तुम्ही. 25 पाहिजेत. 25 म्हणजे किती? हां, बघूया.
5.
हां, बघू, खाली ठेव. व्हेरी गुड. 20ची नोट आणि 5चा डॉलर, बरोबर आहे, म्हणजे 25 झाले. ओके, आता मला 30 रुपये पाहिजे, 30. मग आता 30 करा, बघूया 30 कोणला येतात. 30. थांब थांब, बघू द्या. 30 रुपये पाहिजे ना मला.
इकडं पुढं इकडं दे, म्हणजे मला समजेल बरोबर केलेस का. हां, थांब थांब, कोणतरी एकानेच करा. थांबे थांबा, चांगल्याने नका. हां, बघू 30 रुपये बघू द्या. काय केलं? 20ची एक नोट आणि 10 5चे 2 डॉलर, बरोबर आहे? म्हणजे 30 रुपये झाले, बरोबर आहे?
बाई, घेतलेलं नाही दिलं.
हां, असू द्या, चला. आता मला एकूण मला 40 रुपये करा, 40 रुपये. थांबा हां, वेद तू कर 40 रुपये. इथं हे पहिल्यांदा आपण 20 घेतले, बरोबर आहे? हां, आता घे पुढचे 40 एकूण पाहिजे मला. सगळे घे, 5चे पण घे आणि डॉ डॉ हे घे. हे किती झाले आता? 20नी 5 25.
25.
हां.
26, 27.
हां, घे कर.
28, 29, 30.
हां, घे. 40 करायचे आपल्याला. हां, घे. 30 झाले. 30नी 5
31.
वा.
35.
35, बरोबर आहे. अजून 35.
37.
हां.
38, 39.
हां.
एकचा नाही.
मग आता त्यातला दोनचा घे आणि इकडचा एकचा टाक तिकडं.
कुठे एक?
बरोबर? किती झाले बघ, कसं काय बघ आता, मोज पुन्हा, पुन्हा मोज.
25, 26, 27, 28, 28, 29.
हां. हां, बरोबर आहे. थांबा थांबा, कन्फ्यूज नका करू.
30, 31, 32, 33, 34, 35.
हां. हां. हां, 35.
36, 37, 38, 39, 40, 40, 41, 42.
मला किती पाहिजे? 40च रुपये पाहिजे मला. बरोबर 40 रुपये करून दे. 40च रुपये पाहिजे मला, जास्त वरती नको.
बाई.
थांब थांब थांब. हं, आता मोज बघ वेद किती आहेत.
25, 26, 27, 28, एक.
हां. हां. अरे आधी हे बघ, आधी थांब थांब थांब, हे डायरेक्ट कर ना. हे किती झाले?
30, 30.
30 झाले. हां, आता कर. 30 झाले, आता बघ.
आता 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
हां. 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 बरोबर आहे. किती रुपये झाले? 40. हां, आता 40 ना, मला आता 35च रुपये पाहिजे. मग किती काढशील त्याच्यातून? 35च पाहिजेत, मग किती काढशील सांग मला वेद. त्याच्यात मला 35च पाहिजे. अरे थांब ना, याच्यातूनच मला 35च रुपये पाहिजे. आता हे 40 आहेत, मग 35 रुपये पाहिजे. मग याच्यातून किती काढायला लागतील तुला?
20, आणि पाच आणि 35.
हां.
दोन 32, 32 आणि 33 आणि 34.
34. मग 35ला सुट्टा आहे?
हा?
35 करायला सुट्टा आहे?
1 रुपया वगैरे.
हां, 1 रुपया आपण तिकडून घेतला, बरोबर आहे. अरे ते का काढलंस? 35 पाहिजे ना? कन्फ्यूज नाही व्हायचं, लक्षात घ्यायचं आहे. बघा, हे 20 आहेत. 20नी 10 30, 30 आणि 2 32, 32नी 2 33, 34, 34 आणि 1 35. हे झाले 35 रुपये. समजला? हे पैसे आहेत. आता पुन्हा बघा मला, चला मला आता 2चा टक्का इथं द्या. 2चा टक्का, दोन दोन. थांबा, गर्दी नका. अरे गर्दी नाही करायची. चला, एकानीच एकानीच चला तुम्हाला सगळ्यांना. वेद, 2 रुपये दे. हां, 50ची नोट दे आता. 50ची नोट. हां, 20ची नोट दे. हां, 100ची. हां, 5 5 रुपये. ओके, म्हणजे त्याला सर्व पैसे समजतात. तुम्हाला सर्वांना पैशांचं नॉलेज आहे. समजला? जोरात टाळ्या वाजवा.